कोल्हापूर-चंदगड रेल्वे चालू करण्यासाठी गडहिंग्लजमध्ये कोल्हापूर जिल्हा रहिवासी सामाजिक प्रवासी संघाची बैठक. कोल्हापूर-चंदगड रेल्वे चालू करण्यासाठी व असे विविध विषय मार्गी लावण्याच्या हेतूने आज गडहिंग्लजमध्ये कोल्हापूर जिल्हा रहिवासी सामाजिक प्रवासी संघ व गडहिंग्लजमधील विविध संघटनांची बैठक येथील हनुमान मंदिर येथे संपन्न झाली. बैठकीमध्ये कोल्हापूर-चंदगड सर्वेक्षण करून नवीन रेल्वे सेवा सुरू करणे, गणपती व दिवाळीसाठी अतिरिक्त रेल्वे सेवा सुरू करणे, सह्याद्री एक्सप्रेस मुंबईपर्यंत कायमची सुरू करणे, मुंबई कोल्हापूर वंदे भारत रेल्वे सुरू करणे, महालक्ष्मी व सह्याद्री रेल्वेचा प्रवास वेळ कमी करून बोगीची संख्या वाढवणे, बेळगाव चंदगड सावंतवाडी रेल्वे सेवा सुरू करणे, कोल्हापूर वैभववाडी रेल्वे सेवा सुरू करणे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नवीन रेल्वे निर्मिती कारखाना सुरू करणे अशा विविध विषयांवर चर्चा होऊन सरकार दरबारी याचा पाठपुरावा करण्याचा निर्णय आज झालेल्या बैठकीत झाला. सदरची बैठक कोल्हापूर जिल्हा रहिवासी सामाजिक प्रवासी संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रकांत निकम यांच्यासह पदाधिकारी व संचालक मंडळाच्या मार्गदर्शनात गडहिंग्लज तालुक्यातील सरपंच संघटना, पोलीस पाटील संघटना व इतर संघटनांच्या उपस्थितीत पार पडली.
कोल्हापूर जिल्हा सामाजिक प्रवासी संघाच्या वतीने आज पहिल्यांदाच गडहिंग्लजसारख्या शहरामध्ये आपण ही बैठक आयोजित केली होती. याच्या अगोदर आम्ही डिलाईल रोड मुंबई तसेच नेरूळ या ठिकाणी बैठका अनेक आयोजित केल्या आहेत. आपलं निवेदन आपले पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेबांच्याकडे आणि रेल्वे अधिकाऱ्यांच्यापर्यंत पोहोचवलेले आहे. उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांचीही आम्ही टाईम घेतलेला आहे. आमच्या ह्या कोल्हापूर जिल्ह्याला अठराशे नव्वद साली रेल्वे येऊन सुद्धा आज कोल्हापूरमधल्या आजरा, गडहिंग्लज, चंदगड, गारगोटी ह्या भागामध्ये रेल्वे पोहोचली नाही. त्यामुळे आमचा आर्थिक विकास आणि सामाजिक आणि इतर जे काही आर्थिक धोरण आहेत हे सगळे चुकलेले आहेत आणि एक प्रकारे आपण विकासाच्या बाबतीत मागे पडलेलो आहोत. हा विकास साध्य करण्यासाठी आपल्या कोल्हापूर गडहिंग्लज आजरा चंदगड रेल्वे सेवा आपल्या जिल्ह्यात यावी ह्यासाठी आम्ही प्रथम पाठपुरावा केला आहे. त्याचसोबत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुंबईतून येणारी सह्याद्री एक्सप्रेस ही पुण्यापर्यंतच पोहोचलेली आहे, ती बंद असलेली चालू लवकरात लवकर करायचं मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर महालक्ष्मी एक्सप्रेस आणि सह्याद्री एक्सप्रेसला रेल्वे लवकरात लवकर जोडावी, म्हणजे आधीचे डबे जोडावेत आणि वंदे भारत ट्रेन लवकर सुरू करून आपला बेळगाव चंदगड सावंतवाडी झालेला सर्वे पूर्ण रेल्वे सुरू करावा, तसंच कोल्हापूर वैभववाडी हाही रेल्वे सुरू करावी. अशा पद्धतीनं आम्ही लोक चळवळ निर्माण करून आज रेल्वे मंत्रालयात पाच लाखपेक्षा अधिक पत्रव्यवहार करून ही आमची मागणी पुरी करायचा आम्ही आज इथे निर्धार झालेला आहे. आणि ह्याबाबत लवकरच मोठ्या प्रमाणात जनउठाव लोक चळवळीच्या माध्यमातून ही मागणी आम्ही करत आहोत. यासाठी आम्हाला गडहिंग्लजमधले अनेक मान्यवर लोकांनी सहकार्य केलं आणि त्याबद्दल नागरिकांचं, सर्व पोलीस पाटील बंधूंचं, सरपंचांचं आणि समाजसेवकांचं आणि संघटनेचं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साधारणतः शंभर वर्षापूर्वी शाहू महाराजांनी स्वतःच्या खर्चानं रेल्वे आणलेली आहे आणि असं असताना देखील कोल्हापूर जिल्ह्याचा बहुतांश भाग दक्षिणेकडचा, पश्चिमेकडचा रेल्वेविना आज गेली शंभर वर्ष असाच आहे. या भागाची प्रगती साधायची असेल, या भागातली जर शेतीची जे उत्पन्न आहेत ही सगळी जागतिक बाजारपेठ त्यांना देश पातळीवरची बाजारपेठ मिळवून द्यायची असेल आणि इथला प्रवासी सुखकरपणे उत्तर आणि दक्षिण भारताला जोडायचा असेल तर निश्चितच कोल्हापूर आणि बेळगावची रेल्वे जी आहे ती गडहिंग्लज, आजरा, चंदगड या मार्गे गेली पाहिजे. आणि ह्यासाठी या कोल्हापूर जिल्हा प्रवासी संघानं मुंबई येथे दोन तीन ठिकाणी याआधी बैठकीत आयोजित केली होती आणि गडहिंग्लजमध्ये ही पहिलीच त्यांची बैठक आहे. यानंतर ही चळवळ व्यापक प्रमाणामध्ये करून याचं जनचळवळीमध्ये रूपांतर करून त्याचा रेटा आपण केंद्र शासनाकडे आणि राज्य शासनाकडे लावायचा आहे. आणि ह्यासाठी सर्व ग्रामस्थांनी, सर्व सरपंच मंडळींनी, त्याच पद्धतीनं सर्व सर्व व्यापारी वगैरे जी सगळी मंडळी या तीन तालुक्यातली आहेत, या सगळ्यांनी येणाऱ्या काळामध्ये आम्हाला सहकार्य करावं, इतकीच प्रवासी संघटनेच्या वतीने मी इथं विनंती करतो.